मध्ये एक महत्त्वाची या क्षणाची माहिती आपल्यापर्यंत येत आहे, ती म्हणजे माढा लोकसभा मतदारसंघात अकलूज इथे evm machine सुरू न झाल्यानं मतदान सुरूच झालेलं नसल्याची या क्षणाची माहिती आपल्याला मिळत आहे. एक महत्त्वाची बातमी या क्षणाची आपण पाहतोय, मशीनमध्ये बिघाड झाल्यामुळे मतदानाला अद्यापही आपण पाहतोय 7:40 झालेले आहेत, जवळपास 8 वाजत आलेले आहे आणि अद्यापही या ठिकाणी मतदानाला सुरुवात झालेली नाही आणि त्याचं कारण म्हणजे evm मशीनच बंद असल्यामुळे मतदार राजा जो आहे तो ताटकळत या ठिकाणी उभा असल्याचं बघायला मिळतंय. शंकरनगर ग्रामपंचायत मतदान केंद्रावरची ही घटना आहे. अकलूजमधलं हे भयान चित्र आपण पाहतोय, भयानच म्हणावं लागेल, कारण सकाळी अवघ्या भल्या पहाटे लोक मतदानाचा हक्क बजावण्यासाठी घरातून बाहेर पडतात आणि मतदान केंद्रावर जर असं चित्र असेल तर निश्चितच मूल्यवान वेळ जो मतदार राजाचा आहे तो वायाला जातो. सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सागर, खरं तर 8 वाजत आले तरी अद्यापही मतदानाला सुरुवात होत नाहीये, निश्चितच गंभीर बाब.
खरं आहे, सकाळी 7 वाजल्यापासून मतदान सुरू होतं, पण तूर्तास जी काही आता माहिती मिळालेली आहे त्यानुसार evm machine मध्ये बिघाड झाल्याने या ठिकाणी मतदानाला सुरुवात झाली नाही आहे. आता काही वेळात मध्ये नवीन मशीन आणण्यात येईल असं स्थानिक तिथले अधिकारी सांगत आहेत, पण लोक मात्र मतदानासाठी थांबलेले आहेत. साधारणतः अर्धा ते पाऊण तास झालं मतदानाला सुरुवात अद्याप झालेली नाही.
नक्कीच सागर, आणि अशीच अपडेट खरं तर आमच्यापर्यंत पोहोचवत राहा. आपण पाहतोय की नवीन मशीन आणण्यासाठीचा जो काही या ठिकाणी प्रोसेस आहे ती या ठिकाणी सुरू आहे, मात्र निश्चितच ही गंभीर बाब म्हणावी लागेल, कारण मूल्यवान वेळ जी आहे मतदार राजाची ती वाया जातीये. आणि अशीच अपडेट मतदानासंदर्भातील आपल्यापर्यंत पोहोचवत राहणार. तुर्तास.